सप्रेम जय भीम मित्रांनो, आज आपण एक अशा महामानवाच्या साहित्य प्रवासाचा अभ्यास करणार आहोत ज्यांनी स्वतःच्या लेखणीच्या जोरावर संपूर्ण जगाला विचार करायला लावलं आणि ते महामानव म्हणजेच आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब हे केवळ फक्त भारताचे संविधान निर्माते नव्हते, तर ते अर्थशास्त्रज्ञ, इतिहासकार, समाजशास्त्रज्ञ आणि कायदेतज्ञ म्हणूनही अद्वितीय होते. या व्हिडिओच्या पहिल्या भागात आपण बाबासाहेब इतरांनी लिहिलेल्या पुस्तकाबद्दल चर्चा केली होती. तर आज या व्हिडिओमध्ये आपण बाबासाहेबांनी नेमकी कोणती पुस्तके लिहिली, त्यांचा कालखंड काय होता आणि त्यामागचा मूळ कन्सेप्ट काय होता हे अगदी सोप्या आणि सहज भाषेत विस्तृत अनालिसिससह समजून घेणार आहोत. तर बाबासाहेबांच्या साहित्याच्या अभ्यासासाठी आपण त्यांचे लेखन हे पाच विस्तारित टप्प्यामध्ये विभागून पाहूया. आणि ते पाच टप्पे म्हणजेच पहिला आहे आर्थिक आणि पायाभूत संशोधन, दुसरा आहे सामाजिक आणि ऐतिहासिक समीक्षा, तिसरा आहे धार्मिक आणि नैतिक समीक्षा, चौथा आहे राजकीय आणि घटनात्मक धोरण आणि पाचवा आणि लास्ट म्हणजे धार्मिक व अंतिम भाष्य. तर भाग एक, आर्थिक आणि पायाभूत संशोधन म्हणजेच अकॅडमिक फेज. तर सुरुवात करूया बाबासाहेबांच्या अकॅडमिक फेजने, म्हणजेच त्यांनी परदेशात उच्च शिक्षण घेत असताना लिहिलेल्या जागतिक स्तरावरील संशोधन प्रबंधांनी. हा टप्पा सिद्ध करतो की बाबासाहेब हे राजकारणापूर्वीच एक फार महान विद्वान होते. त्यामध्ये पहिलं पुस्तक Caste in India, Their Mechanism, Genesis and Development. तर हा प्रबंध त्यांच्या लेखनाची पहिली आणि मूलभूत पायरी ठरला. एकोणीसशे सोळा मध्ये त्यांनी हा प्रबंध कोलंबिया विद्यापीठात सादर केला होता. या प्रबंधाद्वारे त्यांनी जगाला सांगितले की जात ही केवळ एक जुनी रूढी नाही, तर ती एका विशिष्ट मेकॅनिझमवर उभी आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी या शोधनिबंधात स्पष्ट केले, जातीची उत्पत्ती एकाच गटात विवाह करण्याची सक्ती म्हणजेच इंडोगॅमी रूल या नियमामुळे झाली. सुरुवातीला एका उच्च गटाने हा नियम स्वीकारला आणि नंतर तो इतर गटावर सुद्धा लादला. या प्रबंधात बाबासाहेबांनी केवळ जातीची उत्पत्ती सांगितलेली नाहीये, तर जाती एका विशेष उतरंडीत कशा अडकल्या आणि इंटरकास्ट मॅरेज म्हणजेच आंतरजातीय विवाह नाकारण्यामुळे ही व्यवस्था क्लोज सिस्टम म्हणजेच बंदिस्त व्यवस्था कशी बनली याचे सखोल विश्लेषण त्यांनी यामध्ये केले आहे. हा प्रबंध आजही जगातील विद्यापीठामध्ये भारतीय समाजशास्त्राचा पायाभूत दस्तावेज म्हणजेच फाउंडेशनल डॉक्युमेंट मानला जातो. तर आता जातव्यवस्थेच्या या अभ्यासातून पुढे जाता आता आपण त्यांच्या दुसऱ्या आणि भारतीय अर्थव्यवस्थेचा पाया रचणाऱ्या महत्वपूर्ण प्रबंधाकडे वळूया आणि ते प्रबंध म्हणजेच The Problem of the Rupee, Its Origin and Its Solution. हा ग्रंथ त्यांच्या उत्कृष्ट अर्थतज्ञ असण्याचा सर्वात मोठा पुरावा आहे. हा प्रबंध त्यांचा डॉक्टरचा थिसिस होता, जो त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मध्ये सादर केला होता. या ग्रंथात भारतीय चलन रुपयाचे मूल्य, त्याचे स्थैर्य आणि करन्सी मॅनेजमेंट कसे असावे यावर बाबासाहेबांनी अतिशय सखोल आर्थिक विश्लेषण केले आहे. त्यांनी गोल्ड स्टँडर्ड आणि एक्सचेंज रेट या यावर त्या काळात अत्यंत प्रॅक्टिकल शिफारशी केल्या आहेत. या प्रबंधातील विचार इतके ठोस आणि अभ्यास होते ना की हिल्टन यंग कमिशनने भारतीय रिझर्व्ह बँक स्थापन करताना डॉक्टर बाबासाहेबांच्या या प्रबंधाचा आधार घेतला. म्हणजेच भारताच्या मध्यवर्ती बँक व्यवस्थेचा म्हणजेच आपल्या सेंट्रल बँकिंग सिस्टीमचा वैचारिक आणि आर्थिक आराखडा हे बाबासाहेबांच्या या प्रबंधातून आला आहे. आणि हे सिद्ध करतं की बाबासाहेब हे केवळ फक्त सामाजिक नेते नव्हते, तर ते राष्ट्रीय धोरण निश्चित करणारे एक महान, एक ग्रेट आर्किटेक्ट होते.
तर आता आर्थिक क्षेत्रात त्यांचा तिसरा महत्त्वाचा स्तंभ म्हणजे ब्रिटिश काळात केंद्र आणि प्रांतामध्ये पैशाचे वाटप कसे झाले यावर त्यांनी केलेला सखोल अभ्यास, ते म्हणजेच The Evolution of Provincial Finance in British India. तर हा ग्रंथ त्यांच्या मास्टरच्या प्रबंधावर आधारित आहे. यात त्यांनी ब्रिटिश राजवटीत केंद्र आणि प्रांतीय सरकारामध्ये रेव्हेन्यू आणि खर्चाचे वाटप कसे होत गेले याचा ऐतिहासिक कालक्रमानुसार आणि कठोर विश्लेषणात्मक आढावा घेतला आहे. यातून आपल्याला कळतं की ब्रिटिश राजवटीत राज्यांना आर्थिक स्वातंत्र्य देण्यासाठी कोणते प्रयोग झाले होते. आज आपण भारतीय वित्त आयोग म्हणजेच फायनान्स कमिशन आणि केंद्र राज्य वित्तीय संबंधाची चर्चा करतो ना, त्याचे वैचारिक पाया या ग्रंथात आपल्याला सापडतो. या ग्रंथातून बाबासाहेबांची आर्थिक प्रशासनावर असलेली मजबूत पकड आणि फिस्कल पॉलिसीची सखोल जाण आपल्याला सिद्ध होते. आर्थिक आणि अकॅडमिक फेज यशस्वी पूर्ण झाल्यावर आता आपण बाबासाहेबांच्या दुसऱ्या आणि अत्यंत संघर्षमय टप्प्याकडे वळूया, जिथे त्यांची लेखणी थेट भारतीय समाजव्यवस्थेच्या मुळावर हल्ला करणारी ठरली. तर भाग दोन, सामाजिक आणि ऐतिहासिक समीक्षा, Social Reform Phase nineteen thirty six ते नाईन्टीन फिफ्टी. या टप्प्यात बाबासाहेबांनी जातीव्यवस्था, अस्पृश्यता आणि धार्मिक सांस्कृतिक संरचना यांची मुळे अचूकपणे शोधून काढली. त्यांच्या लेखनाचा सूर अधिक तीक्ष्ण, अधिक थेट आणि अधिक क्रांतिकारक झाला. तथ्यावर आधारित विश्लेषण आणि निर्भीड भाष्य यामुळे या काळातील त्यांचं साहित्य आजही अस्वस्थ करतं, आपल्याला विचार करायला भाग पडतं आणि नवं भान निर्माण करतं. या टप्प्यातील सर्वात मोठं, सर्वाधिक प्रभावी आणि ऐतिहासिक लेखन म्हणजेच त्यांचं चौथं पुस्तक अॅनिहिलेशन ऑफ कास्ट होय. हा ग्रंथ म्हणजे बाबासाहेबांच्या सामाजिक विचारांचे शिखर आणि भारतीय समाजव्यवस्थेवरील सर्वात मोठे भाष्य आहे. एकोणीसशे छत्तीस मध्ये हे भाषण लाहोरच्या जातपात तोडक मंडळासाठी तयार केले होते, परंतु बाबासाहेबांनी धार्मिक आणि वैचारिक सुधारणेवर दिलेला जोर त्या मंडळाला मान्य झाला नाही, म्हणून त्यांनी ते स्वतः पुस्तक रूपात प्रकाशित केले. या ग्रंथाचे गाभा कोर प्रिन्सिपल आहेत, केवळ सुधारणा नको तर जाती व्यवस्थेचे समूळ उच्चाटन म्हणजे अॅनिहिलेशन हवे. डॉक्टर बाबासाहेबांनी या ग्रंथात थेट घोषणा केली की जोपर्यंत तुम्ही हिंदू धर्माच्या पवित्र मानल्या जाणाऱ्या धर्मग्रंथांना प्रश्न विचारत नाही तोपर्यंत जाती मात्र संपणार नाही. त्यांनी स्पष्ट केले की जाती टिकून ठेवण्यासाठी इंटरकास्ट मॅरेज आणि इंटरकास्ट डायनिंग म्हणजे सहभोजन यावर असलेली बंदी मोडून काढणे फार इम्पॉर्टंट आहे. हा ग्रंथ आजच्या सर्वात प्रभावी सामाजिक समीक्षणापैकी समीक्षणापैकी एक आहे. आता जाती व्यवस्थेवरच्या निर्मूलनानंतर त्यांनी इतिहासाची पाने उलटून शूद्राच्या उत्पत्तीचा शोध घेतला आहे आणि ते पाचव्या पुस्तकातून म्हणजे हू वेअर the Shudras. हा ग्रंथ बाबासाहेबांच्या ऐतिहासिक संशोधन क्षमतेचा एक पुरावा आहे. हा ग्रंथ भारतीय समाजाच्या इतिहासाला नव्या सायंटिफिक नजरेने पाहण्याचा प्रयत्न करतो. तर पिढ्यानपिढ्या लोकांच्या मनात एक कल्पना रुजली होती की शूद्र जन्मतच खालच्या स्तरावरचे, गोष्ट जणू काही नॅचरल ट्रुथ असल्यासारखी मानली जात होती.
पण बाबासाहेब आंबेडकरांनी ही कल्पना थेट आणि सायंटिफिक पद्धतीने चॅलेंज केली. त्यांनी पुरावे, ग्रंथ संदर्भ, हिस्टॉरिकल लॉजिक वापरून दाखवून दिलं की शूद्राचा ओरिजिनल हा स्टेटस वेगळाच होता आणि ते काही विशेष राजकीय, सामाजिक आणि रिलिजियस कारणामुळे खालच्या वर्गात ढकलले गेले आहे. म्हणजे ही स्थिती जन्मावर आधारित नव्हती, तर ती हिस्टॉरिकल प्रोसेसेस, सोशल कॉन्फ्लिक्ट याचा परिणाम होती. त्या काळाच्या काही रिलिजियस रिच्युअल, सामाजिक मतभेद आणि सत्ता संघर्षमुळे शूद्रांना एज्युकेशन आणि रिच्युअल्स आणि काही हक्कापासून दूर केलं गेलं आणि नंतर त्याचं स्थान कायमच लोअर ठरवलं गेलं. या ग्रंथामुळे समाजात अनेक अनेक वर्ष अनुत्तरित राहिलेल्या कल्पनावर नवीन प्रश्न उभे राहिले. आता आपण अस्पृश्यतेच्या उत्पत्तीच्या शोधाकडे वळूया आणि त्यांच्या सहाव्या पुस्तकाबद्दल बोलूया, म्हणजे The Untouchables: Who Were There They and Why They Are Become Untouchables. हा ग्रंथ मागील ग्रंथाचा विस्तार आहे. या ग्रंथात त्यांनी अटेम्प्ट केला आहे की अस्पृश्यता जन्मावर, रक्तावर किंवा वंशावर आधारित नाही, तर ती काही खास सामाजिक आणि ऐतिहासिक प्रक्रियामुळे निर्माण झाली आहे. हे समजवण्यासाठी बाबासाहेबांनी ते दोन मोठ्या कन्सेप्ट मांडले आहे. पहिली म्हणजे ब्रोकन मॅन थेरी. अनेक गट जे युद्धामध्ये पराभूत झाले किंवा पॉलिटिकल कॉन्फ्लिक्टमध्ये आपली जागा गमावून बसले, ते हळूहळू समाजाच्या बाहेर ढकलले गेले. हे लोक नियमित सोशल स्ट्रक्चर पासून दूर राहू लागले. काळानुसार त्यांना सोसायटीने लेस प्युअर म्हणजेच आउटसाइडर म्हणून पाहायला सुरुवात केली. आणि दुसरा म्हणजे बौद्ध धर्माचा प्रभाव. तर बौद्ध धर्माचा प्रभाव, इतिहासात काही गटांनी बौद्ध धर्म स्वीकारला होता. नंतर बौद्ध धर्माचा प्रभाव कमी झाला, ब्राह्मणिक धार्मिक सत्ता वाढली आणि या धार्मिक बदलामुळे काही समुदायांना डेलिबरेटली बहिष्कृत केले गेले. मुख्य मुद्दा अस्पृश्यतेची जे ओरिजिन रिलिजियस मिथ किंवा डिवाइन कर्स नसून त्या हिस्टॉरिकल, पॉलिटिकल आणि सोशल परिस्थितीचा परिणाम होत्या. ही एक खूप मोठी क्लॅरिटी होती, कारण यापूर्वी अस्पृश्यता ही जणू काही दैवी व्यवस्था आहे अशी समजूत लोकांच्या मनात पक्की घर करून बसली होती. बाबासाहेबांच्या या संशोधनामुळे समाजाची समज बदलली. लोकांनी अस्पृश्यतेकडे फर्स्ट टाइम सायंटिफिकली, हिस्टॉरिकली आणि ह्युमनिस्टिकली पाहायला सुरुवात केली. तर भाग तीन, धार्मिक आणि नैतिक समीक्षा. सामाजिक आणि ऐतिहासिक विश्लेषण झाल्यावर आता आपण बाबासाहेबांच्या लेखनातील सर्वात महत्वाच्या आणि बौद्धिक आव्हान देणाऱ्या टप्प्यात प्रवेश करत आहोत, म्हणजेच हिंदू धर्मातील विसंगतीवरील कठोर भाष्य. तर त्यांचं सातवं पुस्तक रिडल्स इन हिंदुइझम, म्हणजेच हिंदू धर्मातील कोडी. तर बाबासाहेबांच्या साहित्याची चर्चा हिंदू धर्मातील कोडी या अत्यंत स्फोटक आणि महत्वाच्या ग्रंथाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. हा ग्रंथ बाबासाहेबांच्या वैचारिक जीवनाचा अंतिम संघर्ष दर्शवतो. हा ग्रंथ त्यांच्या निधनानंतर म्हणजेच एकोणीसशे छप्पन नंतर प्रकाशित झाला आणि तो अनेक हस्तलिखिताचा एक संग्रह आहे. या ग्रंथाचे स्वरूप पूर्ण धार्मिक समीक्षात्मक आहे. यात बाबासाहेबांनी हिंदू धर्मातील मूलभूत संकल्पना, पौराणिक कथा आणि देवदेवताच्या उत्पत्तीमागील तार्किक आणि नैतिक विसंगती उघड केल्या आहे.
तर यात नेमकं आहे काय? तर या ग्रंथात एकूण पंचवीस रिडल्स आहेत. त्यातील प्रमुख कोडी म्हणजेच त्रिमूर्तीची कोडी, रामायणातील कोडी, उदाहरण म्हणजे रामाचा आदर्शवाद आणि सीतेवरील अन्याय, कृष्णाच्या जीवनातील कोडी आणि उपनिषदी व ब्राह्मणवादातील विसंगती यांचा समावेश या पुस्तकात आहे. बाबासाहेबांनी कोणत्याही गोष्टीवर टीका करण्याऐवजी स्वतःच्या धार्मिक ग्रंथामधील कथा आणि विचारामध्ये असलेल्या विरोधाभासावर प्रश्नचिन्ह उभे केले. त्यांनी हिंदू धर्मातील अनेक गोष्टी ज्याला समाज पवित्र मानतो त्या सामाजिक समतेच्या दृष्टिकोनातून किती अनैतिक आणि विसंगत आहेत हे तर्कशुद्ध पद्धतीने दाखवून दिले आहे. भाग चार, राजकीय आणि घटनात्मक धोरणात्मक विचार. धार्मिक आणि सामाजिक विचारानंतर आता आपण त्यांच्या राजकीय आणि प्रशासकीय विचारांच्या टप्प्यात जात आहोत, ज्यातून आधुनिक भारताच्या धोरणाचा जन्म झाला. तर त्यांचं आठवं पुस्तक Pakistan or the Partition of India. हा ग्रंथ म्हणजे त्या काळातील फाळणीच्या प्रश्नावर केलेले सर्वात तटस्थ, रिझन बेस आणि लॉंग टर्म अनालिसिस मानला जातो. बाबासाहेब आंबेडकरांनी इथे इमोशनल भाषण वगैरे केली नाहीत. त्यांनी फारच प्रॅक्टिकल प्रश्न विचारले. फाळणी झाली तर समाजावर काय परिणाम होईल, आर्थिक पातळीवर काय खर्च, काय तोटा होईल, लष्करी तणाव कसा वाढेल किंवा कमी होईल, दोन्ही देशाची फ्युचर स्टॅबिलिटी कशी असेल, हे इत्यादी त्यांचं विचारमंथन बघितलं की कळतं की बाबासाहेबांचा पॉलिटिकल दृष्टिकोन नेहमी प्लॅन, बॅलन्स आणि फ्युचर ओरिएंटेड होता. त्या काळात भावनात्मक चर्चा फार होत होत्या, पण बाबासाहेबांनी फक्त लॉजिकल आणि एव्हिडन्स बेस्ड अप्रोच निवडली. यामुळे त्यांनी मांडलेली मते आजही फार रिलेव्हंट आहे. आता फाळणीच्या पेच प्रसंगातून बाहेर पडल्यावर त्यांनी देशाच्या प्रशासकीय रचनेवर आपले लक्ष केंद्रित केले आणि यातूनच त्याचा नव्या पुस्तकाचा जन्म झाला, त्यामुळे थॉट्स ऑन लिंग्विस्टिक स्टेटस. भाषिक आधारावर राज्याच्या पुनर्रचनेचा विषय जेव्हा देशात आला तेव्हा डॉक्टर बाबासाहेबांनी हा मौलिक ग्रंथ लिहिला. राज्याची पुनर्रचना करताना केवळ फक्त फक्त भाषेला महत्व न देता प्रशासकीय सुगमता आणि आर्थिक व्यवहार्यता यांना महत्व देणे किती आवश्यक आहे हे त्यांनी सिद्ध केले. त्यांनी मुंबई शहर महाराष्ट्राला मिळावे यासाठी ते दिलेला तार्किक आधार या ग्रंथात सविस्तरपणे दिलेला आहे. हा त्यांचं दहावं पुस्तक स्टेटस अँड मायनॉरिटीज. हा ग्रंथ भारतीय राज्यघटनेच्या मसुद्यापूर्वी बाबासाहेबांनी सादर केलेला एक महत्वाचा राजकीय प्रस्ताव होता. यामध्ये त्यांनी अल्पसंख्याकांचे हक्क नव्हते राजकीय नव्हे तर ते आर्थिक आणि सामाजिक संरक्षणाची हमी देणारे असावेत यावर फार जोर दिला आहे. भारतीय संविधानातील मूलभूत हक्क म्हणजे फंडामेंटल राईट्स आणि राजकीय संरक्षणाच्या तरतुदीचा पाया या ग्रंथात आपल्याला बघायला मिळतो. भाग पाच, अंतिम आणि महान वारसा म्हणजेच फायनल लिगेसी. आता आपण बाबासाहेबांच्या जीवनातील सर्वात महत्वाच्या आणि अंतिम वैचारिक टप्प्याकडे जात आहोत. हा टप्पा त्यांच्या जीवना जीवन कार्याचा कळस आहे. त्याचं अकरावं पुस्तक द बुद्धा आणि धम्मा. हा ग्रंथ बाबासाहेबांच्या संपूर्ण जीवन कार्याचा अंतिम टप्पा आहे. हे फक्त रिलिजियस एक बुक नाही तर एक मॉरल गाईड आहे, एक ह्युमनिस्टिक, फिलॉसॉफिकल आणि एक सायंटिफिक माइंडसेट शिकवणारं एक पुस्तक आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी ते बुद्धाची शिकवण ट्रेडिशनल चमत्कार किंवा कर्मकांड, ब्लाइंड फेथ यापासून वेगळी करून पाहिली आहे. त्यांना बुद्धांचा धर्म म्हणजे विवेक, नैतिकता आणि मानवतेवर उभा असलेला मार्ग वाटला.
ते या पुस्तकातून तीन मुख्य व्हॅल्यू सांगतात, ती म्हणजेच प्रज्ञा, शील आणि करुणा. बाबासाहेब म्हणतात की बुद्ध धर्म हा कर्मकांड विरहित, लॉजिक आणि रिझनवर आधारित आणि माणसाला माणूस म्हणून मान देणारा मार्ग आहे. या ग्रंथामध्ये त्यांनी एक सिंपल पण पॉवरफुल कल्पना दिली, ती म्हणजे ध्येय मोठं असलं तरी मार्ग नेहमी मानवी असावा. म्हणजेच समानता, न्याय आणि मानवीय सन्मान या तिन्ही गोष्टी कोणत्याही धर्मापेक्षा, कोणत्याही विधीपेक्षा जास्त महत्वाच्या आहेत. The Buddha and his Dhamma म्हणजेच बाबासाहेबांच्या संपूर्ण कार्याचा सार, मनुष्य तत्वावरचा ठाम विश्वास आणि समानतेसाठीचा निश्चयी आग्रह आहे. आणि आता शेवटी त्यांच्या व्यक्तिगत संघर्षाची गाथा सांगणारा एक छोटासा दस्तऐवज, ते म्हणजेच त्यांचं बारावं पुस्तक वेटिंग फॉर व्हिसा. हे त्यांची फार छोटी आत्मचरित चरित्रात्मक म्हणजे ऑटोबायोग्राफिकल नोंद आहे. यामध्ये त्यांनी अमेरिकेत असताना आणि भारतात असताना अस्पृश्यतेमुळे आलेले त्याचे अत्यंत अपमानास्पद, ह्युमिलिएटिंग अनुभव यामध्ये लिहिले आहे. बाबासाहेबांचा व्यक्तिगत संघर्ष समजून घेण्यासाठी हा डॉक्युमेंट अत्यंत महत्वाचा आहे, जे प्रत्येकाने एकदा तरी वाचलं पाहिजे. तर that's it मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बाबासाहेबांनी स्वतः लिहिलेल्या ग्रंथाच्या या विशाल जगात डोकावून पाहिले. त्यांच्या प्रत्येक ग्रंथातून फक्त ज्ञान नव्हे तर सत्य आणि समतेसाठीचा संघर्ष प्रकट होतो. त्यांचे साहित्य एका वर्गासाठी नव्हे तर तर ते संपूर्ण मानवी समाजाला विचार करायला लावणारे आहे. त्यांच्या ग्रंथाचा अभ्यास करणे हीच त्यांना खऱ्या अर्थाने दिलेली आदरांजली आहे असं मी मानतो. धन्यवाद. जय भीम.